नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया लाजवाब अशी चिकन बिर्याणी. त्यासाठी मी हे अर्धा किलो चिकन चांगलं स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेले आहे. त्याला आपण मॅरिनेट करूया आता. त्यासाठी हे टाकूया आपण दीड चमचा हळद, हा दीड चमचा लाल तिखट, चमचे माझे छोटे आहेत, तसंच हा एक चमचा धने पावडर, हे आलं लसूण पेस्ट, आलं लसूण आणि कोथिंबीर ही मी अशी जाडसर वाटून घेतलेली आहे. हे आपण थोडीशीच टाकूया, बाकीची आपण फोडणीमध्ये वापरणार आहेत. आणि हा अर्धा लिंबू, आपल्याला बिर्याणीसाठी दोन लिंबू लागणार आहेत, त्यातला अर्धा लिंबू हे मी आत्ता याच्यावर पिळून घेते. बाकीचं उरलेलं दीड लिंबू जे आहे ते आपण नंतर बिर्याणीमध्ये वापरणार आहेत. या अर्धा लिंबूचा रस याच्यामध्ये टाकला आहे मी. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं मीठ, हे दोन चमचे मीठ आपण टाकूया. आणि हे व्यवस्थित असं छान असं हाताने पूर्ण चिकनला आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं चिकनला आपण सगळं साहित्य लावून घेतलेलं आहे. आता आपण हे मॅरिनेट करायला अर्धा तास आपण झाकून ठेवूया. आता बघा, फोडणीसाठी हा कांदा उभा कापलेला आहे, हिरवी मिरची, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट. आता करू आपण फोडणीची तयारी. तोपर्यंत बघूया आपलं हे चिकन पण आता अर्धा तास झालेलं आहे, चांगलं मॅरिनेट झालेलं आहे, मस्त मुरलेलं आहे. आता गॅसवर मी हा कुकर ठेवलेला आहे. कुकर छान गरम झाल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये टाकूया दीड पळी तेल.
गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, आपल्याला तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता हा आपण बारीक चिरलेला कांदा जो आहे तो कांदा याच्यामध्ये टाकून घेऊ. कांदा आपण दोन पद्धतीने चिरलेला होता. हा फोडणीसाठी बारीक असा चिरलेला कांदा आणि नंतर बिर्याणीसाठी आपण उभा कापलेला कांदा घेतलेला आहे. तर हा कांदा आपल्याला चांगला सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये ह्या तीन हिरव्या मिरच्या टाकू आपण आणि कांदा आणि मिरची आपण छान अशी परतून घ्यायची. बघा, कांद्याचा कलर चांगला बदललेला आहे. आता आपण टाकू आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट. ती थोडीशी जाडी अशी वाटली ना पेस्ट, मग त्याचं चव जी आहे ती चव खूप छान उतरते. आणि हा टोमॅटो टोमॅटो पण चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि आता हे मॅरिनेट केलेलं चिकन आहे, हे चिकन आपण या कुकरमध्ये टाकूया. हे टाकलेलं चिकन जे आहे ते आपण छान असं तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता या कुकरवर मी एक ताट ठेवून त्याच्यामध्ये पाणी ओतते. आपल्याला चिकनमध्ये टाकण्यासाठी पाणी हे गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यात पाणी आपलं गरम झालं आहे आणि चिकनला पण त्याच्या अंगचं पाणी सुटलेलं आहे. हे पाणी टाकू आपण याच्यात. परत एकदा छान मिक्स करून घेऊ. आणि कुकरला झाकण लावून आपण याच्या दोन शिट्ट्या चांगल्या करून घेऊया. बघा, कुकरच्या शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत. मस्त चिकन शिजलेलं आहे आपलं. चिकन डाळणे पाणी पण छान सुटलेलं आहे. आता बिर्याणीची तयारी करू आपण. हे पातेलं ठेवलं आहे मी गॅसवर, पातेलं गरम झालं आहे, त्याच्यामध्ये टाकू आपण दोन पळी तेल.
तेल छान छान असं गरम झालं की त्यात टाकू आपण तेजपत्ता. हा तेजपत्ता आपण चांगला परतून घ्यायचा आहे. आणि आता हा जो उभा चिरलेला कांदा आहे हा कांदा आपण या तेलामध्ये टाकूया. हा कांदा आपल्याला छान परतायचा आहे. पूर्ण कांदा सुट्टा होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. पाच सहा मिरच्या टाकू आपण. टोमॅटो टोमॅटो पण आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आणि ही आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. आता हे तांदूळ आहेत, मी तांदूळ दहा मिनटापूर्वी चांगले धुवून ठेवलेले होते. दहा मिनिट आपण भिजत ठेवलेले होते. हे तांदूळ आपण याच्यामध्ये ॲड करूया. बघा, कधीही आपल्याला बिर्याणी करायची असेल तर तांदूळ हे आपल्याला दहा मिनिट तरी कमीत कमी भिजवून ठेवायचे. त्यामुळे आपली बिर्याणी जी आहे ती अगदी सुटसुटीत आणि मोकळी अशी छान होते. आता ही तेलामध्ये छान अशी परतून घेऊ आपण तांदूळ. हा खडा मसाला वाटलेला तो टाकू आपण आणि हे चवीपुरतं मीठ. आपण सुरुवातीला पण चिकनमध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे बेताने मीठ टाकायचं आहे आपल्याला अंदाज घेऊनच. आता याच्यावर एक झाकण ठेवू आणि छान अशी एक वाफ येऊ देऊ. बघा, मस्त अशी वाफ आलेली आहे याला. परत एक वेळेस आपण मिक्स करूया. आणि आता या वेळेला आपण हे जे शिजवलेलं चिकन होतं हे चिकन आपण या तांदळामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा लिंबूचा रस काढलेला आहे, हा लिंबूचा रस याच्यात टाकू आणि आवश्यकतेनुसार गरम पाणी. बघा, प्रत्येक वेळेस मी सांगते की जेवढे तांदूळ असतील, जेवढ्या वाट्या तांदूळ असतील त्याच्या दुप्पट वाटी आपल्याला पाणी बिर्याणीसाठी ॲड करायचं आहे. त्याच्यावर आपल्याला एकही थेंब असं पाण्याचा लागत नाही. आता हे आपण छान असं झाकून ठेवू.
इकडं आपण चिकन रस्सा करण्याची तयारी करूया. बघा, पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात तेल टाकून मी हा छोटासा कांदा एक चिरून टाकलेला आहे. कांदा छान लाल होऊ द्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काळा मसाला, चिकन मसाला हे टाकायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. मस्त मसाले परतून झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हे चिकनचं अळणी पाणी जे आहे ते आपल्याला टाकायचं आहे. मस्त याला अशी छान अशी उकळी येऊ द्यायची आपल्याला. आणि ही आली आपली उकळी याला. आता आपण टाकू याच्यात चिरलेली कोथिंबीर. गॅस बंद करूया. इकडं बघू आपली बिर्याणी तयार झाली का ती. छान मस्त बघूया. बघा किती आपली सुटसुटीत अशी बिर्याणी तयार झाली आणि शिजली पण एकदम छान. आता याच्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार याला कलर मिक्स करूया. बिर्याणीला कलर टाकल्याच्या नंतर मुलं अगदी आवडीनं बिर्याणी खातात, म्हणून मी प्रत्येक वेळेस बिर्याणी करताना कलर हा टाकते. आज मी दोन कलर टाकणार आहे, ऑरेंज कलर आणि ग्रीन कलर. कलर टाकून झालेला आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि एक पाच मिनिटासाठी आपण याला दम देऊ. पाच मिनिट झालेली आहेत, बघू आपण. मस्त वाफ भरलेली आहे आणि बिर्याणीचा सुगंध छान सुटला आहे घरामध्ये. त्याच्यावर टाकू आपण चिरलेली कोथिंबीर. तर अशी ही आपली लाजवाब अशी चिकन बिर्याणी आणि रस्सा तयार आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.